कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. सन्मा आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मान बिंदू स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, येथे उपस्थित शिवभक्त, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यांना पाझर फुटेल, डोंगर मातांना घाम फुटेल आणि झाडे झुडपे विचारतील, विशाल बलाई ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा आणि बहुजनांचा राजा, ज्याला किती विशेषणे लावली तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. छ म्हणजे छाती बळ असणारे, त्र म्हणजे त्रास मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिने जगात जगणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीते, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राजाचे हित चिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा. शब्द ही पडती अपुरी अशी शिवरायांची कीर्ती, शब्द ही पडती अपुरी अशी शिवरायांची कीर्ती. राजा शिवपुरी दिसे जगती अवघ्या जगाचा शिव छत्रपती, राजा शिवपुरी दिसे जगती अवघ्या जगाचा शिव छत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोन्याच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या खुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंद्राचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्राचा एक शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्राचा एक शिवाजी राजा होऊन गेला. बाळराजांना त्यांचे पिताजी शहाजी राजांचा फारसा सहवास लाभला नाही तरी मासाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. बाळ शिवाजीने बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्ने पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासून ते किंचितही बाजूला सरकले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा मालक, शिवा काशीद आदी जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. प्रतापगडावर प्रता स्वराज्याचा तोरणगड आला पण सिंह गेला. प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका व शाहिस्ते खानाची फजिती प्रसंग असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम आणि मुत्सद्देगिरीची माहिती पटवून देतात. शिवाजी महाराज हे एक अष्टपैलू, सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. आपले अवघे आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी खर्च केले. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवरायांची शिकवण, ही छत्रपती शिवरायांची शिकवण. अशा या महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू दिन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. आज जरी ते आपल्यास नाही तरी त्यांचे कार्य सहा जनतेविषयी आजही आपल्याला चांगले काम करण्याची प्रेरणा व शक्ती देतात. जाता जाता एवढेच म्हणेन, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. ना शिवशंकर तो कैलाशपती, ना लंबोदर तो गणपती, ना शिवशंकर तो कैलाशपती, ना गण लंबोदर तो गणपती. नतमस्तक तया चरणी ज्याने केली स्वराज्य निर्मिती. देव माझा एकच तो राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती. राजे तुम्ही होता म्हणून राहिले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून राहिले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्य सकाळ. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्य सकाळ. अशा या महान छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना, जिजाऊ साहेबांचा. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय, अरे रक्ता रक्तात भिनलंय काय. धन्यवाद.
धन्यवाद सानिका. यानंतर.